नमस्कार, रामकृष्ण हरी. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण विठ्ठलाचं भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तसेच चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. सुगंधी फुलांचा सुवास येतोय मला ग, सुगंधी फुलांचा सुवास येतोय मला ग, हरीच भजन कुठं आहे जाऊ चला ग, हरीच भजन कुठं आहे जाऊ चला ग. सुगंधी फुलांचा सुवास येतोय मला ग, सुगंधी फुलांचा सुवास येतोय मला ग, हरीच भजन कुठे आहे जाऊ चला ग, हरीच भजन कुठे आहे जाऊ चला ग, हरीच भजन कुठे आहे जाऊ चला ग. कोणी म्हणतय घरदार, कोणी म्हणतय मूल बाळ, कोणी म्हणतय मूल बाळ, कोणी म्हणतय घरदार, कोणी म्हणतय मूल बाळ, कोणी म्हणतय मूल बाळ, घरादाराची गरज नाही मला ग, घरादाराची गरज नाही मला ग, हरीच भजन कुठं आहे जाऊ चला ग, हरीच भजन कुठं आहे जाऊ चला ग. सुगंधी फुलांचा सुवास येतोय मला ग, सुगंधी फुलांचा सुवास येतोय मला ग, हरीच भजन कुठे आहे जाऊ चला ग, हरीच भजन कुठे आहे जाऊ चला ग, हरीच भजन कुठे आहे जाऊ चला ग. कोणी म्हणतय शेतीवाडी, कोणी म्हणतय मोटार गाडी, हो कोणी म्हणतय मोटार गाडी, कोणी म्हणतय शेतीवाडी, कोणी म्हणतय मोटार गाडी, कोणी म्हणतय मोटार गाडी, मोटार गाडीची गरज नाही मला ग, मोटार गाडीची गरज नाही मला ग, हरीच भजन कुठे आहे जाऊ चला ग, हरीच भजन कुठे आहे जाऊ चला ग. सुगंधी फुलांचा सुवास येतोय मला ग, सुगंधी फुलांचा सुवास येतोय मला ग, हरीच भजन कुठे आहे जाऊ चला ग, हरीच भजन कुठे आहे जाऊ चला ग, हरीच भजन कुठे आहे जाऊ चला ग.
कोणी म्हणतय सोनं नाणं, कोणी म्हणतय पैसा अडका, कोणी म्हणतय पैसा अडका, कोणी म्हणतय सोनं नाणं, कोणी म्हणतय पैसा अडका, कोणी म्हणतय पैसा अडका. सोन्या नाण्याची गरज नाही मला ग, सोन्या नाण्याची गरज नाही मला ग. हरीच भजन कुठं आहे जाऊ चला ग, हरीच भजन कुठं आहे जाऊ चला ग. सुगंधी फुलांचा सुवास येतोय मला ग, सुगंधी फुलांचा सुवास येतोय मला ग. हरीच भजन कुठं आहे जाऊ चला ग, हरीच भजन कुठं आहे जाऊ चला ग, हरीच भजन कुठं आहे जाऊ चला ग. धन्यवाद.